माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुर्डुवाडीकडून टेंभुर्णीच्या दिशेने भरधाव वेगाने चाललेल्या चौदा चाकी मालट्रकने दिलेल्या धडकेत एक मोटारसायकलस्वार जागीच ठार झाला. या प्रकरणी कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोपट महादेव अनंत कवळस, वयवर्ष सत्तेचाळीस, राहणार कुर्डू, तालुका माढा असे ठार झालेल्यांचे नाव असून रविवारी सायंकाळी साडेसातच्या दरम्यान पोपट अनंत कवळस हे मोटरसायकलस्वार क्रमांक एम एच पंचेचाळीस जी सदतीस एकोणसत्तर यावर बसून कुर्डुवाडी येथील एका हॉटेलसमोरून जात होते. दरम्यान कुर्डुवाडीकडून टेंभुर्णीच्या दिशेने जाणाऱ्या मालट्रक क्रमांक एम एच चौतीस बी जी नव्याण्णव सत्तेचाळीसने पाठीमागून त्यांना जोराची धडक दिली. ही धडक बसल्यानंतर मालट्रक चालक जागेवर न थांबता तेथून वाहनास पळून गेला. हा प्रकार तेथील लोकांनी पाहिला. लोकांनी सात किलोमीटरपर्यंत मालट्रकचा पाठलाग करून आंबर्डीतील टॉवर लाईनजवळ पकडले. लोकांनी चालकाला धरले. तत्काळ पोलिसांच्या पाचारण करण्यात आले. पोलीस घटनास्थळी आल्यानंतर त्याला ताब्यात देण्यात आले. या प्रकरणी मयत पोपट अनंत कळवस व यांचा मुलगा पोपट महादेव अनंत कवळस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मालट्रक चालक चंद्रशेखर अरुण नागराळे, राहणार बर्लापूर, जिल्हा चंद्रपूर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.